आज आपण देशी अंड्याचं झणझणीत, चमचमीत आणि खायला इतकं चविष्ट andyacha kalvan बनवायचं आहे की नाही, तुम्ही कायम ह्याच पद्धतीने बनवाल. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून माझ्या रेसिपीच्या ऑल नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर काय करायचं बघा, देशी अंडी घेतली ती मी 4, ती शिजवून घेतली ती, त्याच्यावरची कवचं काढूया. अंड्यावरचं कवचं काढून झालेलं आहे ती. आता ह्याला 3 चिरा मारायच्या आहे. त्या 3 चिरा मारायच्या ह्याच्यासाठी, कारण आपण जो रस्सा बनवणार आहे की नाही तो रस्सा सगळा आतपर्यंत त्याची चव जाईल आणि अंड खायला एकच नंबर लागणार चवीला. त्याच्यासाठी 3 चिरा मारून घ्यायचे त्या. नंतर गॅसवरती एक पापड रोस्टेडची जाळी ठेवायची आणि ह्यावरती एक कांदा, आपल्याला जेवढं कालवण करायसाठी खोबरं लागणार आहे तेवढं खोबरं, एक लसणाचा गड्डा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता हे काढून घेऊया हे एका प्लेटमध्ये. आणि लसूण बघा किती मऊ झालाय, लगेचच हाताने निघायला लागलाय. त्याच्यावरची साल पण मला काढायची गरज नाही. तयार असलेली आलं लसणाची पेस्ट किंवा ग्रेव्ही विकत आणून घालण्यापेक्षा ही असा लसूण भाजून घ्यायचा, खोबरं पण भाजून घ्यायचा आणि कांदा पण भाजून घ्यायचा. खूपच चवीला कालवण होतं, एकदम गावाकडच्या पद्धतीनं केलं जातं तसंच बघा. तर आता कांदा हे सगळं वरचं साल काढून घेतलेलं आहे आणि ते पण कट करून घेतले. आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे सगळं टाकूया. थोडीशी कोथिंबीर पण ह्याच्यामध्येच टाकूया. ह्याचं झाकण लावून मिक्सरमधून फिरवून घेऊया. हे वाटण तयार झाले. आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आणि तयार केलेलं वाटण तेलामध्ये टाकायचं आणि एखाद मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे चांगलं भाजून घ्यायचं, कच्चं राहिलं नाही पाहिजे. आणि ह्यामध्येच कालवण मिळून येण्यासाठी एक अंड घ्यायचं आणि ते फोडायचं तेलामध्येच, ह्या मसाल्यामध्येच, आणि ते तेलामध्ये हलवून घ्यायचं, म्हणजे त्याची भुर्जी तयार झाली पाहिजे, असं करून घ्यायचं. आता हे तयार केलेलं वाटण चांगलं भाजलेलं आहे. ह्यामध्ये खडा मसाला असतो की नाही त्याची पावडर केलेली आहे, ती 1 चमचा टाकलेली आहे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकून घेतल्या. लाल तिखट असतं की नाही घरचा, जो वर्षभर टिकवण्यासाठी केलेला आपला मसाला असतो चटणीचा, तो 2 चमचा टाकून घेतलाय. आणि ह्याच्या गुटळ्या फोडून घ्यायच्या आहे ते तेलामध्येच आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला राहिलेला असतो शिल्लक, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून खंगाळून मसाल्यामध्ये टाकूया, म्हणजे मसाला चांगला भाजेल. मसाला चांगला भाजलेला आहे आणि ह्यामध्ये आता अंडी टाकून घेऊया शिजलेली, आणि ही अंडी मसाल्यामध्येच मिनिटभर परतून घेऊया.
आणि नंतर ह्यामध्ये आपल्याला जेवढं कालवण करायचं आहे तेवढं पाणी कोमट केलेलं टाकायचं आहे. कोमट किंवा गरम पाणी कशापायी टाकायचं सांगू का तुम्हाला? कालवणाला तर्री छान येते, म्हणजे कट चांगला येतोय आणि कालवण पण चविष्ट होतंय. हे अंड्याचं कालवण आणखीनच चविष्ट होण्यासाठी ह्यामध्ये मी 1 चमचा बेसनचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून टाकलेलं आहे. म्हणजे कालवण पण मिळून येते, घट्टसर होते आणि खायला पण चविष्ट होते. ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया आणि छान अशी उकळी आणून देऊया. मिनिटभर उकळी आल्यानंतर झालेलं आहे झणझणीत गावरान पद्धतीनं देशी अंड्याचं कालवण. तर तुम्हाला ही साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेली पण कमी मसाल्याची अंड्याच्या कालवणाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला मी रेसिपी टाकल्यानंतर लगेचच समजेल. भेटू नंतर अशाच एका सोप्या रेसिपीसोबत, तोपर्यंत खात राहा.